नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले बिना पाकाची मऊसूत अशी tilachi vadi. Tilachi Vadi बनवल्यानंतर ती चिवट होते, जास्त कडक बनते. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक खास टिप्स शेअर केलेली आहे, ज्यामुळे तुमच्या वड्या देखील अगदी छान मऊसूत तोंडात जाताच विरघळेल. तर वडी बनवायचं म्हटलं की पाकाचं टेन्शन येतं, पण अजिबात पाक न करता ही अशी मऊसूत वडी तुम्ही देखील पहिल्याच प्रयत्नात बनवू शकाल. तर तुम्हाला मी एक वडी दाखवते देखील बघा. तर हे बघा, अगदी मऊसूत आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे अगदी मंद आचेवरती खमंग साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे शेंगदाणे नाही घातले तरी देखील चालेल, फक्त तिळाचाच वापर करून तुम्ही हे tilachi vadi बनवू शकता. पण मी तीळ आणि शेंगदाणे हे दोन्ही वापरणार आहे. तर इथे बघा, अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेत. तर आता हे जे शेंगदाणे आहेत ते बाजूला काढू आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता याच कढईमध्ये सारख्याच वाटीने आपल्याला एक वाटी तीळ घ्यायचं आहे आणि हे तीळ देखील अगदी मंद आचेवरती छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर तीळ खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. हाडे मजबूत होतात, केसांच्या आरोग्यासाठी किंवा रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्तातील साखरेवर नियंत्रण राहते, म्हणून तीळ हे नेहमी आपण खाल्ले पाहिजे. तर इथे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच हे जे तीळ आहे ते छान असं खमंग भाजलं गेले. तर असं हे हलकंसं तडतडू लागले, याचाच अर्थ तीळ आपलं भाजलं गेले. तर आता हे देखील बाजूला काढून पूर्णपणे गार करून घेऊ. तर भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे पूर्णपणे गार झालेलं आहे. तर इथे तुम्ही शेंगदाण्याची सालसुद्धा काढून घेऊ शकता, पण आज मी सालीसकटच हे शेंगदाणे बारीक करून घेणार आहे. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे घालू आणि अगदी बारीकसर असं वाटून घेऊया. तर इथे मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेत. तर हे बघा, अशा पद्धतीनेच आपल्याला याचं टेक्स्चर हवंय, तरच वडी जी आहे ती अगदी परफेक्ट बनते. तर आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेले तीळ देखील घालू आणि हे सुद्धा अगदी बारीकसर असं वाटून घेऊ. तर इथे मी शेंगदाणे आणि तीळ दोन्हीही बारीक करून घेतलेला आहे. आता वडीची चव अजून दुप्पट करण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालते आणि हे एकदा मिक्स करून घेऊ. तर आता आपलं इथे वडीसाठीचं सुखं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण तीळ आणि शेंगदाणे मोजून घेतलेले त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर दोन वाटी गूळ अगदी परफेक्ट आहे, कारण आपण इथे एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घेतलेलं. तर आता या गुळामध्ये आपल्याला फक्त एक टेबलस्पून इतकं पाणी घालायचं आहे आणि आता हा जो गूळ आहे तो आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. गॅस अगदी मध्यम ते मोठा ठेवायचा. तर याचा आपल्याला पाक वगैरे करायची अजिबात गरज नाही, फक्त आपल्याला हा जो गूळ आहे तो पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर ही जी वडी आहे खरंच बनवायला खूप सोपी आहे, परफेक्ट बनते अगदी पहिल्याच प्रयत्नात. तर इथे गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेलाय, अजिबात यामध्ये खडे नाही राहिलेत. तर आता गॅस अगदी मंद करायचा आणि यामध्ये फक्त दोन चमचे साजूक तूप घालायचंय. तूप घातल्यामुळे वडीची चव अजून दुप्पट होते, छान अगदी मऊसूत टेक्स्चर येतं. आता लगेच आपण जे तयार करून घेतलेलं सुकं मिश्रण होतं ते यामध्ये घालायचं आणि अगदी फटाफट हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. तर इथे बघा अगदी यातला परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. जर तुम्हाला हे थोडंसं कोरडं वाटत असेल तर एक दोन चमचे गरम पाणी करून घालू शकता, किंवा जर तुम्ही यामध्ये दूध घालणार असाल तर एक दोन चमचे दूध जरी घातलं ना तरी देखील चालेल, अगदी परफेक्टच टेक्स्चर होतं. तर इथे आपलं हे वडीसाठी मिश्रण तयार झालंय. तर आता एका ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर ताटाला मी आधीच थोडंसं तूप लावून घेतलेलं, म्हणजे वडी जी आहे ती काढताना पटकन निघते. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तर इथे मी एका वाटीला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि हे वाटीनेच आपल्याला अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे. तर बघा काय मस्त दिसतंय हे मिश्रण, अगदी याला छान अशी चकाकी आले. तर यावरती थोडंसं मी तीळ घालते, म्हणजे वडी जी आहे ती अजून दिसायला खूप सुंदर दिसते. जे आपण भाजून घेतलेलं तीळ होतं त्यामधलंच अगदी थोडंसं तीळ मी बाजूला काढून ठेवलेलं असं वरून घालण्यासाठी. तर आता हे सुद्धा एकदा वाटीने असं प्रेस करून घ्यायचं. तर इथे आपलं हे वडीसाठीचं मिश्रण सेट करून झालेलं आहे. तर आता हे जास्त गरम आहे, हलकंसं कोमट करून घेऊ. तर मिश्रण हलकंसं कोमट झालं की सुरीने आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्यात, म्हणजे अगदी सहज कट होतात. तर तीळ हे उष्ण असल्यामुळे शरीराला ऊर्जा देतात आणि थंडीपासून संरक्षण करतात, म्हणूनच संक्रांतीला Tilgul लाडू किंवा तिळाचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. तर याआधीही मी तुमच्यासोबत Tilgul लाडू किंवा तीळ पापडी कशी बनवायची याची सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले. तर इथे मी वड्या कट करून घेतल्यात. आता हे आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी सहज या वड्या निघाल्या जातात, अजिबात ताटाला वगैरे चिकटलेलं नाही.
तर असं अचूक प्रमाण घेतलं ना आणि छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवल्या की तुमच्या देखील ह्या तिळाच्या वड्या अगदी मऊसूत होतील याची मला खात्री आहे. तर ही मऊसूत tilachi vadi तुम्ही दोन ते तीन महिनं आरामात टिकवू शकता, अशाच मऊ राहतात. तर तुम्हाला मी एक वडी दाखवते देखील, बघा काय मस्त दिसते, अगदी छान अशी याला चकाकी देखील आले. तोडून देखील दाखवते बघा काय मऊसूत झाले, तोंडात जाताच विरघळेल. तर अशी tilachi vadi तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.